ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात 2 हप्ते ज्यांना ज्यांना मिळालेले नाहीत, खास करून डिसेंबर आणि जानेवारीचा, तर त्यांनी काय करायला पाहिजे आणि ते 2 हप्ते म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीचे येणार की नाही यावर मी माझा अंदाज सांगणार. आणि तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे माझे अंदाज किती खरे येतात हे जर तुम्ही बऱ्याचशा दिवसापासून जर चॅनलला फॉलो करीत असाल तर तुम्हाला माहिती आहे आपला अंदाज बरोबर येतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, बऱ्याचशा माता भगिनींना अजून पण जे आहे त्यांना डाऊट आहे की खरंच मला जे आहेत जे काही 2 जे हप्ते आहेत ते मिळणार की नाही, म्हणजे खास करून फेब्रुवारीमध्ये. फेब्रुवारीची आज 10 तारीख आहे आणि 10 तारीख म्हटल्याच्या नंतर आजपासून एक 10 एक दिवसाच्या अंतरावर जे आहे लाडकी बहीण योजनेच्या 8व्या हप्त्याचं वितरण, कितव्या 8व्या हप्त्याचं वितरण येऊन ठेपलेलं आहे. त्यामुळे पटपट पटपट तुमचा फॉर्म पण मंजूर व्हायला पाहिजे, DBT पण व्हायला पाहिजे. आणि समजा जर तुम्हाला कुठे इथे जर का अडचण वाटत असेल की फक्त 2च हप्ते आले नाही सर, सर्व आलेले बघा, किंवा सर फक्त जानेवारीचाच हप्ता आला नाही बाकी सर्व आलेला आहे, असा जर तुमच्या मनामध्ये जर का शंका कुशंका किंवा जर प्रश्न असेल तर त्याचं उत्तर आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. पहिला तर मुद्दा बघा क्लिअर करा, जानेवारी आणि डिसेंबर, सॉरी डिसेंबर आणि जानेवारी या 2 महिन्याचे मिळून किती रुपये होतील सांगा? खास करून ते होतील 3000 रुपये. पण हे 3000 रुपये तुम्हाला मिळाले आहेत का? जर मिळाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये होय असं सांगा, 3000 रुपये मिळाले किंवा 1500 रुपये मिळाले, फक्त जानेवारीचेच किंवा डिसेंबरचेच मिळाले. सोबत एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची सांगतोय, जर समजा तुम्हाला जानेवारीचे पैसे मिळाले असतील आणि डिसेंबरचे पैसे येणं बाकी असतील आणि तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल की येणार की नाही, तर येणार आहेत, काळजी करायची नाही. जानेवारीला हप्ता आला असेल तर मग टेन्शनच घ्यायची नाही. पण ज्यांना दोन्ही हप्ते आले नाही, जानेवारी आणि डिसेंबर, बऱ्याचशा माता भगिनी आहेत त्याच्यामध्ये, तर त्यांच्या संदर्भात हा व्हिडिओ, हे 3000 रुपये तुम्हाला फेब्रुवारीमध्ये मिळू शकतात का? तर उत्तर आहे काय बघा, काय उत्तर आहे बघा, फेब्रुवारीमध्ये तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे मिळू शकतात का? मिळणारच असं 100% मी सांगायलो नाही. आणि तुम्हाला जर अपेक्षा असेल की 100% सांगावं तर इथं लक्षात ठेवा, एवढं तंतोतंत सांगता येणार नाही, परंतु एक मात्र नक्की लक्षात ठेवा, माझे अंदाज हे नेहमी पण अभ्यासात्मक तर असतातच, पण ते खरे पण किती होतात हे आतापर्यंतचा जर तुम्ही व्हिडिओ पहा त्याच्यातनं तुम्हाला सर्व समजून जाईल. आणि तुम्ही जर का जुने चॅनलचे जर आपल्या फॅमिलीचे मेंबर असताल तर तुम्हाला वेगळ्या भाषेमध्ये किंवा वेगळ्या पद्धतीने सांगायची गरज नाही. फेब्रुवारीमध्ये तुम्हाला पैसे मिळण्याची शक्यता आहे का? उत्तर आहे होय. ही खूप मोठी आनंदाची तुम्हाला अपडेट जी आहे मी तुम्हाला सांगितलं, हा माझा अंदाज आहे. आता तुमच्यामध्ये असा प्रश्न आहे की कुणाकुणाचे पैसे आलेले नाहीत, म्हणजे कुणाला म्हणजे आलेले नाहीत तर त्यांना मिळणार आहेत का? म्हणजे ज्यांना ज्यांना कोणाचेच पैसे, समजा उदाहरणासाठी जे अपात्र झालेत आता 5 लाख फॉर्म, बरोबर, तर त्यांना मग मिळणार का फेब्रुवारीमध्ये पैसे? तर उत्तर आहे नाही. त्यामुळे सांगतो कुणाला मिळणार नाही, कुणाला मिळणार नाही या प्रश्नाचं उत्तर आहे म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे हे खास करून ज्यांचे 5 लाख फॉर्म अपात्र झालेले आहेत त्यांना मिळणार नाही.
खास करून लक्षात ठेवा, जे 5 लाख फॉर्म अपात्र झालेले त्यांचे पैसे वसूल पण केले जाणार नाही, हेही तुम्हाला महत्त्वाचे अपडेट देत आहे. पण आता खूप साऱ्या माता भगिनींचा एक कॉमन प्रश्न आहे की जानेवारी आणि डिसेंबरचे पैसे का बरं आले नसतील, काय लॉजिक असायला पाहिजे सर तुम्ही सांगा. तर माझं असं मत आहे की सध्या सरकारने PM किसान आणि नमो शेतकरी सन्मानचे पैसे कदाचित थांबवलेले असतील, पण याचा अर्थ बंद केलेले नाहीत. बंद केलेले आहेत का? नाही. तुम्ही असं म्हणाल की सर तुम्हाला कसं काय माहीत बंद केलेले नाही, कारण बंद केलेत म्हणून यावर कुठल्याही प्रकारचं अपडेट आलेलं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी आदितीताई तटकरे यांनी स्वतः मीडियाच्या पुढे येऊन पण सांगितलं होतं की आम्ही PM किसान किंवा नमो शेतकरी सन्मान या योजनेच्या लाभार्थ्यांना आम्ही ladki bahin योजनेचे एक्स्ट्राचे पैसे देऊ, पण बंद करणार का असं नाही म्हटलं, त्या बंद नाही करणार अशा प्रकारचे ते म्हटलेले आहेत. म्हणजे एक्सेस म्हणजे वरचे जे काही अमाऊंट आहे जास्तीचे पैसे ते देऊ. त्यामुळे लक्षात ठेवा, PM किसान किंवा नमो शेतकरी डिसेंबर आणि जानेवारीचा तुम्ही लाभार्थी असताना तुमचा हप्ता नाही आला तर तुम्हाला जानेवारीमध्ये ते पैसे येण्याची शक्यता आहे. पण आता एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची, ती गोष्ट कोणती ते सांगतो बघा. डिसेंबरचे त्यांनी जर का म्हणजे समजा आपण आदितीताई तटकरे यांच्या विधानानुसार जर गेलो तर आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला 1500 रुपये देता, म्हणजे PM किसान आणि नमो शेतकरीला बरं का, त्यांना 12,000 पडतात ना, 6-6 हजार म्हणून, आणि प्रति महिना 1000 पडेल, मग 12 महिन्याचे 1000. तर त्याप्रमाणे जर विचार केला तर आदितीताई तटकरे म्हणजे शासकीय गव्हर्नमेंटचं त्याच्यावर काय ओपिनियन ते सांगतोय. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही एक्सेस अमाऊंट देऊ. एक्सेस अमाऊंट म्हणजे किती सांगा, म्हणजे 1500 रुपये ladki bahin या योजनेला जर का याप्रमाणे जर मिळाले तर मग तर चांगलंच होईल. पण त्यांचं म्हणणं आहे, आदितीताई तटकरे यांचं म्हणणं आहे की आम्ही फक्त 500 रुपये प्रति महिना देऊ, पण एक्सेस अमाऊंट पण देऊ, यावर त्यांनी आणखीही शासनाकडनं क्लॅरिटी दिलेली नाही. पण माझ्या मते मुद्दामून हे 2 हप्ते कदाचित जे आहे तुमचे डिसेंबर आणि जानेवारीचे PM किसानवाल्या लाभार्थ्यांचे, काही लाभार्थ्यांचे बरं का, सर्वांचे म्हणत नाही, हे थांबवलेले असू शकतात. ज्यांचे ज्यांचे पडताळणीमध्ये आणखी सापडतील तर त्यांचे पण मग थांबतील. आणि तेच पैसे तुम्हाला लक्षात ठेवा, तेच पैसे तुम्हाला जे आहे इथे फेब्रुवारीमध्ये मिळतील. काय तेच पैसे तुम्हाला कुठे मिळतील? फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये मिळतील. हे तुम्हाला कोणीही सांगणार नाही, हे मी तुम्हाला सांगवलं आहे. मग आता तुमच्या मनामधला प्रश्न की मग आम्हाला 500 रुपये मिळणार, म्हणजे 500 रुपये जर मिळाले तर मग जानेवारीचे 500 आणि डिसेंबरचे 500, जर तुम्हाला डिसेंबरपासून पैसे येत नसतील मग एकूण किती झाले ते? एकूण झाले 1000 रुपये. परत सांगतोय, जर समजा डिसेंबर आणि जानेवारीचे जर तुम्हाला पैसे नाही आले, शासनाच्या आता असं तर नाही करायला पाहिजे बरं का सरकारने, काय की नमो शेतकरी आणि PM किसानचा डायरेक्ट लाभच बंद करायला पाहिजे, असं नाही करायला पाहिजे. कारण की त्या बिचाऱ्या माता भगिनींना लक्षात ठेवा, उदरनिर्वाहाचं साधन शेती आहे, शेतीमधनं उत्पन्न खूप कमी नगण्य असतं, अगदी नगण्य. तर त्याच्यामध्ये आणखी PM किसान आणि नमो शेतकरी सन्मानचा लाभ मिळतो म्हणून लाडक्या बहिणीचा योजनेचा हप्ता पूर्णपणे बंद तर होणारच नाही असं मला तरी वाटतं आहे. बघूयात येणाऱ्या टायमामध्ये आपला तर्कवितर्क किती ठरतो खरा तर.
पण येणारा टाईम तर सांगणारच आहे. परंतु PM किसान आणि नमो शेतकरी सन्मानच्या लाभार्थ्यांना फक्त 500 रुपये जर का प्रति महिना, म्हणजे डिसेंबरचे 500 रुपये दिले समजा उदाहरणासाठी आणि जानेवारीचे 500 रुपये दिले, 500 आणि 500 किती रुपये झाले? 1000 रुपये. हे 1000 रुपये तुम्हाला जे लक्षात ठेवा, हे तुम्हाला जसं मी तुम्हाला पूर्वीप्रमाणे सांगितलं आहे की हे तुम्हाला फेब्रुवारीमध्ये मिळू शकतात, हे तुम्हाला फेब्रुवारीमध्ये मिळू शकतात. आणि याच फेब्रुवारीमध्ये 24 तारखेला तुम्हाला माहिती आहे काय घडणार आहे. तर 24 तारखेला तुम्हाला PM किसानचा एक लाभाचा टप्पा, 19वा टप्पा येणार आहे. म्हणजे ते 2000 परत, ते 2000 म्हणजे ते 2000 रुपये, हे बघा हे 2000 रुपये अधिक हे 1000 रुपये म्हणजे असे एकूण किती झाले सांगा? 3000 रुपये. तुमच्या लक्षात यायला का मी काय म्हणालो आहे? तर अशा प्रकारचे अपडेट, अशा प्रकारच्या गोष्टी तुम्हाला सुधारून सांगणारे एकमेव चॅनल आहे बघा हे, जिथे तुम्हाला सोप्या भाषेत तुमचं जे काही मनातल्या शंका आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न करतो. फक्त अपडेट देत नाही, तर तुमच्या मनातल्या शंका ज्या आहेत तर त्याला क्लिअर करतो. किंवा माझ्या मते तर असं घडायला पाहिजे, कसं सांगतो आता बघा, मला काय वाटतं कसं घडायला पाहिजे ते सांगतोय. माझ्या मते PM किसान आणि नमो शेतकरी सन्मान या योजनेच्या लाभार्थ्यांना लाडकी बहिणीचा जो नेहमीप्रमाणे जो हप्ता मिळाला ना 1500, तर 1500 द्या ना तुम्ही त्यांना, 1500 द्या. जर 1500 रुपये जर त्यांना दिला तर काय होईल की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना त्या 1500 रुपयामधून त्यांना योग्य जे काही त्यांना ज्या गोष्टी लागतात किंवा त्यांना काही ते छोट्या मोठा जर उद्योग व्यवसाय करीत असताल तर त्याच्यामध्ये त्या लावतील. असं नाही की सर्वच माता भगिनी जे आहे संपूर्ण ते पैसे खर्च करून टाकतात आणि शेवटी ते त्यांचा अधिकार आहे, कारण पैसे त्यांना दिले तर ते ठरवतात काय करायचं काय नाही, कोण लाभार्थी. पण तरीही जे काही महिला वर्ग असतो तर तो खूप हुशार असतो, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांना पैशाचा उपयोग कसा करायचा ते त्यांना त्यांच्यापेक्षा बेटर आणखी कोणाला कळू शकत नाही. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा, हे जे 3000 रुपये आहेत, आता हे 3000 मिळतात का याऐवजी फक्त 1000 रुपये मिळतात? फक्त माझ्या मनामध्ये हा डाऊट आहे. सर्वांना कळालं का? 1500 म्हणजे डिसेंबर आणि जानेवारीचे 3000 रुपये 1500 1500 रुपयांनी मिळतात का 500 500 रुपयांनी 1000 रुपये मिळतात? हे आता पाहणं ठरणार आहे. कधीचं? तर फेब्रुवारीमध्ये हे सर्व चित्र क्लिअर होणार आहे. फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये सर्व चित्र क्लिअर होणार आहे. म्हणजे या आठव्या हप्त्यामध्ये बऱ्याचशा लाभार्थ्यांना मी आज बी सांगतोय, जसं तुम्हाला काही लोकांना असं नाराज झाले असतील डिसेंबर आणि फेब्रुवारीचे, सॉरी डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे चालले नाही, तर तुम्हाला परत हे पैसे फेब्रुवारीमध्ये येण्याची शक्यता दाट आहे. परत सांगतोय मी, दाट शक्यता आहे कधी? फेब्रुवारीमध्ये मिळण्याची. फक्त आपला मुद्दा एवढाच आहे की 1000 रुपये मिळतात का 3000 मिळतात, म्हणजे 1,500-1,500 हजाराने, का 500-500 रुपयाने 1000 रुपये मिळतात. त्यानंतर आणखी काही प्रश्न आहेत, पटपट सांगतो, हे लक्षात ठेवा. डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता जो आहे, ज्यांची चारचाकीच्या अभावी म्हणजे पडताळणीच्या अभावी कदाचित तुमचा फॉर्म जर का थांबलेला असेल तर कदाचित तुमचा फॉर्मचे, कारण की पुढच्या 8 दिवसामध्ये ती संपूर्ण प्रक्रिया क्लिअर होणार, त्याबद्दल पण मी बोलणार आहे, स्वतंत्र बोलतो. पण या चारचाकीमुळे कदाचित तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे आले नसतील आणि तुमच्या नावावर जर चारचाकीच नाही, आता विभक्त कुटुंब आहे, संपूर्ण क्लिअर आहे, तर कदाचित तुम्हाला परत डिसेंबर आणि जानेवारीचा जर हप्ता थांबवलेला असेल तर तो मिळू शकतो, हेही तुम्हाला सांगायला आहे. खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला बोलतो आहे या व्हिडिओमध्ये. त्यानंतर DBT आणि नावात दुरुस्तीच्या अभावी, म्हणजे समजा तुम्ही डिसेंबर नोव्हेंबरला केली आणि डिसेंबरचा हप्ता आला नाही किंवा डिसेंबरचा पण हप्ता नाही आला आणि जानेवारीचा नाही आला, असं जर नावामध्ये दुरुस्ती केली असेल किंवा DBTमध्ये दुरुस्ती केली असेल काही त्या टायमामध्ये बरं का, तर तोही हप्ता तुम्हाला त्याच्यामध्ये जर तुमचा डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता अडकला असेल तर तो येण्याची शक्यता आहे. किंवा कोणत्याही कारणामुळे तुम्ही जर दुरुस्ती केली असेल आणि तुमचा हप्ता जर का अटकला असेल, खास करून डिसेंबर आणि जानेवारीचे 2 हप्ते, तर तुम्हाला ते पैसे फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. काही लोक तुम्हाला याबद्दल निगेटिव्ह माहिती देतील, असं नाही. आजपर्यंत पण शासनाने स्पष्ट केलं नाही की आम्ही PM किसान किंवा नमो शेतकरी सन्मान या योजनेमुळे तुम्हाला जे आहे पुढील लाडक्या बहिणीचा हप्ता देणार नाही, अशा प्रकारचं स्पष्टीकरण मला दाखवा फक्त तुम्ही. कोणीही आत्तापर्यंत म्हणलेलं नाही, त्यामुळे काळजी करू नका. फेब्रुवारीमध्ये फक्त मी सांगतोय 1000 रुपये येतात का 3000 रुपये येतात, फक्त एवढं पाहायचं आहे. पण मात्र एक लक्षात ठेवा, या कारणामुळे पण बरेचसे फॉर्म असू शकतात की त्यांचे पैसे डिसेंबर आणि जानेवारीचे आलेले नाहीत, तर तेही तुम्हाला फेब्रुवारीमध्ये मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणी बिचाऱ्यांना वाटत आहे की आता मला पैसे मिळणार की नाही, तर काळजी करायची गरज नाही. फक्त पैसे कुणाला मिळणार नाही, मी जाता जाता परत सांगतोय, जे 5 लाख लाभार्थी आहेत, जे अपात्र करण्यात आलेले आहेत त्यांनाच मिळणार नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे PM किसान आणि नमो शेतकरी सन्मान या योजनेचा संख्या जी आहे लाभार्थीची ही खूप मोठी आहे. मग 5 लाखाऐवजी अर्ज हे जे आकडा आहे हा खूप मोठा पाहिजे होता, तर तो तसा आलेला नाही. तोच कारण आहे आणि तेच कारण आहे की मी तुम्हाला परत सांगतो आहे, फेब्रुवारीमध्ये पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. काही जरी अडचण असेल या व्हिडिओच्या संदर्भात खाली मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. पण तुर्तास लक्षात ठेवा, फेब्रुवारीमध्ये सर्व चित्र क्लिअर होणार आहे, पण असं होणार नाही की पैसे मिळणारच नाहीत. त्यामुळे कोणीही काही सांगू द्या, अजिबात लक्षात ठेवायची चिंता करायची नाही. धन्यवाद.